नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगितली तर आश्चर्य वाटेल की आपला देश स्वातंत्र्य होऊन एकोणीसशे सत्तेचाळीस आपला एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वातंत्र्य झाला. म्हणजे ते त्रेपन्न आणि हे चोवीस म्हणजे सत्याहत्तर वर्ष झाले आपला देश स्वातंत्र्य होऊन. आणि काही गावांना, ज्या गावाबद्दल मी आत्ता उल्लेख करणार आहे त्या गावाला त्यांच्या गावामध्ये पहिल्यांदाच मतदान करायचा अधिकार प्राप्त होणार आहे. म्हणजे त्या गावात पहिल्यांदाच निवडणूक आयोगाने मतदान केंद्र स्थापित करण्याचं मान्य केलेलं आहे. आणि ते या वीस तारखेला जे आपलं मतदान आहे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्र विधानसभेसाठी, त्यात हे गाव पहिल्यांदा मतदान करणार आहे. काय आहे या गावाचं नाव, कुठला तालुका आहे, कुठला जिल्हा आहे? तर या गावाचं नाव आहे वाघदरी. तीनशे लोकवस्तीचं हे गाव आणि या गावामध्ये एकशे नव्वद मतदानास पात्र असणारे लोक आहेत. तालुका आहे किनवट, जिल्हा आहे नांदेड. आता हे गाव असं आहे की हे गाव तेलंगणा राज्यात गेलं, त्यांनी स्वीकारायला ना नकार दिला. म्हणजे तेलंगणा राज्यात गेलं म्हणजे बॉ हे गाव महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर आहे. तेलंगणा तेलंगणा राज्याने यांना यांच्यावर हे अबंडन केलं, सोडून दिलं ह्या गावाला आणि महाराष्ट्राने स्वीकारलं नाही, अशी ह्या गावाची अवस्था आहे. आत्ता तेलंगणा आहे, पूर्वी एकत्रित आंध्र प्रदेश होता. म्हणजे Andhra Pradesh abandon this village and Maharashtra never accepted this village. म्हणजे आई जेवू घालेना आणि बाप भीक मागू देईना, अशी या गावाची अवस्था झाली. मग विकासाचं तर काय बघायलाच नको. ते राज्य म्हणते तुम्ही आमचे नाही, महाराष्ट्र म्हणते तुम्ही आमचं नाही, मग या गावाच्या विकासाकडे लक्ष देणार कोण? बरं, अवस्था अशी आहे की हे गाव आहे, हे गाव सातमाळा सातमाळ पर्वताच पर्वतरांगांमध्ये, डोंगर दऱ्यांमध्ये, घनदाट जंगलामध्ये वसलेलं आहे आणि ह्या गावाला कोणत्याही सुविधा आजतागायत प्राप्त झालेल्या नाही आहेत. आता नोव्हेंबर वीसला जे मतदान होणार आहे त्या मतदानासाठी ते पहिल्यांदा आपल्या गावात मतदान करणार आहेत. शेवटचं जे मतदान झालं किंवा त्याच्या आधीची जे मतदानं झाली तेव्हा त्यांना मतदान करण्यासाठी दोन किलोमी दोन तासाच्या अंतरावर चालत जावं लागायचं आणि त्यांची ग्रामपंचायत ही त्यांच्या गावापासून पस्तीस किलोमीटर दूर आहे. मग त्यांनी कसं चालत जायचं?
म्हणजे मतदान करण्यासाठी त्यांना कमीत कमी दहा किलोमीटर अंतर चालत जावं लागायचं आणि त्यांना जर त्यांचा सगळा गावातला जो प्रवास आहे तो पायवाटेनेच व्हायचा आणि डांबरी रस्ता जर त्यांना हवा असेल, डांबरी रस्त्यावरून प्रवास त्यांचा कधी सुरू व्हायचा तर तीन तास चालत गेल्यानंतर. अशी ह्या गावाची अवस्था होती. तर ह्या गावाला ह्या रेव्हेन्यू रेकॉर्डवर म्हणजे महसुली रेकॉर्डवर आणि निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर आणण्यासाठी आपल्या अनेक कर्मचाऱ्यांनी फार प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये उपविभागीय अधिकारी ज्यांना आपण प्रांताधिकारी म्हणतो, मेघना कवळी यांचं ह्याच्यामध्ये योगदान आहे. या गावाला सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीमध्ये त्यावेळेचे जिल्हाधिकारी स स्वादीप क्षत्रिय किंवा स्वाधीन क्षत्रिय यांनी भेट दिली होती आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने विकासाचं एक एक पाऊल या गावामध्ये पडायला सुरुवात झाली. आणि एस कार्तिकेय जे हे पूर्वीचे असिस्टंट कलेक्टर होते, त्यांनीसुद्धा ह्या गावाला ओळख मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले होते, कारण हे गाव महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश यांच्या सीमारेषेवर आहे. आणि ह्या गावाचं जे महसुली दप्तर आहे ते दप्तर तयार करण्यासाठी आधी महाराष्ट्राने किंवा किनवट तालुक्यातल्या महसुली अधिकाऱ्यांनी आदिलाबाद आणि हैदराबाद येथील काही दप्तर धुंडाळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यातून फार काही निष्पन्न झालं नाही. आणि त्याच्यानंतर ह्या गावाने म्हणजे ह्या गावासाठी ड्रोनच्या साहाय्याने सर्वेक्षण करण्यात आलं आणि गावाच्या जमिनीच्या नोंदी तपासून नवीन नोंदी किंवा नवीन नकाशे तयार करण्यात आले होते आणि त्याच्यानंतर ह्या गावाचं महसुली दप्तर तयार करून ते शासनाला मंजुरीसाठी पाठवण्यात आलं होतं. आणि आता ह्या गावामध्ये सातबारे उतारे तयार होत आहेत, कारण जमिनीचं शेतकऱ्यांकडे जे रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड, जुनं रेकॉर्ड, उपलब्ध रेकॉर्ड या नव्याची सगळ्यांची सांगड घालून दप्तर तयार करण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. असं हे सगळं प्रकरण आहे. आणि आत्ताचे जे जिल्हाधिकारी आहेत अभिजित राऊत यांनीसुद्धा या कामी फार प्रयत्न केलेले आहेत. जमाबंदी आयुक्त आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून हे रेकॉर्ड त्यांच्यापुढे सादर करून त्याला मान्यता घेणं अशी विविध कार्यवाही करण्यात आली आहे. या गावामध्ये रेकॉर्ड नसल्यामुळे, सातबारा उतारा नसल्यामुळे शासकीय सेवा, सुविधा, सोयी यापासून लोक वंचित राहिलेले आहेत. तिथे रस्ते नाही, पाण्याच्या सोयी नाहीत, म्हणजे सिंचनाचं पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल, त्याच्यानंतर पिकांचा पीक विमा असेल, इ शासकीय अनुदान असेल, सबसिडी असेल, स्वस्त धान्य स्वस्त धान्य उपलब्धता असेल, अनेक गोष्टी ज्या शासनाच्या माध्यमातून मिळतात त्याच्यापासून ही लोकं वंचित राहिलेले. मला हे प्रकरण वाचल्यावर फार धक्का बसला आणि ह्यामध्ये विद्यार्थी भरडून निघतायत, महिला भरडून निघतायत, शिक्षणासाठी मुलं मुली दूर जाऊ शकत नाही, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, पिकं नाही, जनावरांचं भय आहे, चित्ता असेल, अस्वलं असतील, रानडुकरं असतील, टिकवायचं किती, ज कसायची किती जमीन, किती पिकवायचं, किती राखायचं, किती संरक्षण करायचं, आरोग्याच्या सोयी नाहीत, लस नाही, इंजेक्शनं नाही, गोळ्या नाहीत, औषधं नाहीत, कसं जगायचं लोकांनी? आपण म्हणतो स्वातंत्र्य मिळालं, प्रजासत्ताक झालं, स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा केला, शहरीकरण झालं, पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर नवी मुंबई, ठाणे, इकडचं सातारा, सांगली, नवी मुंबई, काय म्हणावं, I T sector आलं, फार्मॅ फार्मास्युटिकल सेक्टर आलं, बँकिंग सेक्टर आलं, हॉटेलिंग आलं, मौजमजा आली, पर्यटन आलं. ह्या गरिबांनी जगायचं कसं? या गरिबांनी स्वतःचा उत्कर्ष उन्नती साधायची कशी? कसला विका विकास आणि कसल्या प्रगतीच्या बाता मारतोय आपण? मराठवाडा टँकरवाडा होतोय, मराठवाडा निर्वासित वाडा होतोय, मराठवाडा स्थलांतरवाडा होतोय. लोक आपली माय माती, स्थान, जन्मस्थान सोडून, विकून, हा देश सोडून, हा हे स्थान सोडून, जन्मस्थान सोडून दुसऱ्या देशात, दुसऱ्या राज्यात, दुसऱ्या जिल्ह्यात निघून चाललेले आहेत. मागं काय उरणार? आठवणी, माती, शून्यात हरवलेलं गावखेडं, भकास नजर, आटलेल्या विहिरी, खोल गेलेले डोळे, आटलेले अश्रू, ह्याच्याशिवाय काय उरणार? आज वाघदरीने ही परिस्थिती जगापुढे आणली आणि ह्या लोकांना, ह्या वाघदरीच्या रेसिडेंट लोकांना जे आता महाराष्ट्राचे म्हणवले जात आहे, ज्यांना विमानतळ, ज्यांना ह्याचा म्हणजे मतदानाचा हक्क प्राप्त होतोय, स्वातंत्र्य राहिलं एका बाजूला, प्रजासत्ताक राहिलं एका बाजूला, आपण काय कमावलं काय गमावलं हे सांगायची वेळ आलेली आहे. आपण लोकशाहीचा उत्सव साजरा करणार आहोत वीस नोव्हेंबरला मतदानाच्या माध्यमातून. ह्या लोकांनी कसला उत्सव साजरा करायचा? बोटावर शाई लावायचा, मतदान करायचा, आपले प्रतिनिधी निवडून द्यायचा. पण ह्या यापूर्वी पण प्रतिनिधी होते का? ते इथपर ह्या गावापर्यंत का पोचले नाहीत? या गावाचं काय दुःख आहे, या गावाचं काय दुखणं आहे, त्यांना विकासाच्या धारेत कसं समाविष्ट करून घ्यायचं हे कधी कोणाला सुचलं नाही का? आज हे वाघदरी गाव हे नांदेड जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं गाव होणार आहे. कशामुळे? जेव्हा त्याचं महसुली नोंदीमध्ये समाविष्टीकरण होणार आहे, त्याचे नकाशे तयार होणार आहे, तेव्हा तीन हजार चौऱ्याऐंशी हेक्टर क्षेत्रफळ असणारं हे गाव नांदेड जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं गाव असणार आहे. आता नांदेडने ह्या गोष्टीचा काय आनंद साजरा करायचा का पहिल्यांदाच त्यांचे हक्क मिळाले म्हणून स्वतःची पाठ थोपटून घ्यायची? म्हणजे नांदेडनेच नाही, मराठवाड्यानेच नाही, राज्याने थोपटून घ्यायची का देशाने थोपटून घ्यायची, लोकशाहीने थोपटून घ्यायची का प्रजासत्ताकाने थोपटून घ्यायची, का सुशिक्षित साक्षर सुसंस्कृत म्हणवल्या जाणाऱ्या तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक माणसाने थोपटून घ्यायची? असा प्रश्न मी या निमित्ताने सगळ्या व्यवस्थापुढे, समाजापुढे उपस्थित करीत आहे आणि याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. मला वाघदरी गावाच्या लोकांना शुभेच्छा द्यायच्यात की तुम्ही महसुली दप्तरामध्ये समाविष्ट झालात, तुम्ही मतदान करणार आहात, मतदान केंद्र तुमच्या गावात येतंय, तुम्हाला शुभेच्छा देतो. या निमित्ताने तुम्ही लोकशाहीने दिलेला हक्क जरूर बजावा आणि तुमचा जो प्रतिनिधी निवडून येणार आहे, जिल्हा परिषद सदस्य असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असतील, विधानसभा सदस्य असेल, लोकसभा सदस्य असेल, त्याला जाब विचारा, त्याला प्रश्न विचारा. हक्कांप्रती जागरूक राहा, कर्तव्याप्रतीही जागरूक राहा. एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. वाघदरी गाव गावकऱ्यांना शुभेच्छा देतो, किनवट तालुक्याला शुभेच्छा देतो, नांदेडला शुभेच्छा देतो, महाराष्ट्राला शुभेच्छा देतो. तुम्ही म्हणाल तुम्हाला तुम्ही तर दूरचे आहात, तुम्हाला शुभेच्छा द्यायचं काय कारण? अवघा महाराष्ट्र माझा, अवघा मराठी मुलूक माझा, अवघा देश माझा, म्हणून मी ह्या शुभेच्छा देतोय माझ्या बांधवांना. आपण शाळेमध्ये प्रार्थना, आपल्या शाळेमध्ये प्रार्थना केलेली आहे, प्रतिज्ञेचा जयघोष केलेला आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. त्यामुळे बांधव या नात्याने एक जा एक नोंद घेणाऱ्या प्रतिनिधी किंवा एक दखल घेणाऱ्या एका बातमीदाराच्या निमित्ताने मी हा विषय हा इथं घेतला. तुम्हाला हा विषय कसा वाटला मला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. असे विषय, ऑफबीटचे विषय तुमच्याकडे असतील तर मला कळवा. तुम्ही ह्याच्यावर व्हिडिओ तयार करा, यूट्यूबवर शेअर करा किंवा मा मला कळवा, मी व्हिडिओ तयार करेल. या प्रवासात सामील व्हा. लोकांचं जे दुःख आहे, लोकांच्या ज्या व्यथा विवंचना प्रश्न आहेत ते आपण ह्याच्यामध्ये मांडणार आहोत. व्यवस्थेला प्रश्न विचारणार आहोत, लोकांना जागरूक करायचा प्रयत्न करणार आहोत. कुणावर टीका टिप्पणी करणे, कुणावर दोषारोपण करणे आपला असा मुळीच उद्देश नाही. ह्या नोटवर इथंच थांबतो. तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. तुमच्या मतमतांतराची वाट पाहतो मी, त्या जरूर नोंदवा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या वाटेवरचे प्रवासी व्हा, माझे सोबती व्हा, सखा व्हा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.